पत्रकार विठ्ठलराव महल्ले यांच्यावर हल्ल्याचा ग्रामीण पत्रकार संघटनेकडून तीव्र निषेध. अकोला येथील प्रसिद्ध क्राईम रिपोर्टर विठ्ठलराव महल्ले यांच्यावर बुधवारी रात्री भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे. रात्री 11 वाजताच्या सुमारास ते आपले काम आटपून घरी परतत असताना खदान परिसरात आरोपींनी त्यांची मोटारसायकल अडवून त्यांना अमानुष मारहाण केली. या हल्ल्यामुळं जिल्ह्यातील पत्रकार व नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. अकोला जिल्ह्यात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना वाढत असून पोलीस प्रशासन गुन्हेगारांवर ठोस कारवाई करण्यात अपयशी ठरत आहे. विशेषतः पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या संख्येत वाढ होत असून लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ धोक्यात आलाय. बार्शी टाकळीत पत्रकारांचा निषेध व आंदोलनाचा इशारा. या हल्ल्याच्या निषेधार्थ बार्शी टाकळी तालुक्यातील ग्रामीण पत्रकार संघटना तर्फे आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्यानुसार त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देखील देण्यात आलाय. बार्शी टाकळी तहसील कार्यालयात झालेल्या निषेधाचा निवेदन नायब तहसीलदार हर्षदा काकड यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात आला. या निवेदनावर ग्रामीण पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष गजानन वाघमारे, तालुका उपाध्यक्ष प्रदीप गावंडे, शेख इमाम, दीपक जाधव, गुफरान शेख, श्याम कुलकर्णी, ईश्वर राऊत, मोहम्मद सुफियान इत्यादी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा अकोला विशेष प्रतिनिधी प्रदीपराव गावंडे, अकोला.
स्तंभ.
ग्रामीण पत्रकार संघ.
लोकशाहीचा आधारस्तंभ.
ग्रामीण पत्रकार संघ.
20 तारखेला रात्री दरम्यान अकोला येथे पत्रकार विठ्ठल महल्ले यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. त्या हल्लेखोरांचा आम्ही ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध करीत आहोत आणि त्यांच्यावर पत्रकार कायद्याअंतर्गत, पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जिल्हा अधीक्षक अकोला यांनी तात्काळ कारवाई करावी, अशी आमची ग्रामीण पत्रकार संघाची मागणी आहे. आणि हे हल्ले थांबले पाहिजेत याकरिता आम्ही सतत कार्यरत आहोत आणि अकोल्याच्या हल्ल्याचा आमचा तीव्र निषेध आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.